नवले पुलावर नेमकं काय घडलं? पुण्यातील नवले पुलावर गुरुवारी सायंकाळी एक भीषण आणि हृदय पिळवून टाकणारी दुर्घटना घडली. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास अवघ्या काही सेकंदात पुलावर एका कंटेनरचे ब्रेक फेल झाल्यामुळे तो दुसऱ्या कंटेनरला धडकला. यात एक कारमध्ये सापडल्याने आग लागली आणि या आगीत होरपळून अनेकांचा जीव गेला. अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला पाच वाजून चाळीस मिनिटांनी एक धक्कादायक कॉल येतो. नवले पुलावर अपघात, अनेक वाहने पेटली आहेत. क्षणाचाही विलंब न करता अग्निशमन दलाच्या तब्बल आठ गाड्या घटनास्थळी रवाना होतात. घटनास्थळी पोहोचलेल्या अग्निशमन दलाला एक भयानक दृश्य दिसतं. रस्त्याच्या मध्येच दोन मोठे कंटेनर एकमेकांमध्ये अडकलेले. त्या दोन्ही कंटेनरमध्ये एक चारचाकी कार चिरडलेली आणि ही कार भीषण ज्वालांनी पेटलेली. धूर, आगीचा भडका, मदतीसाठी टाहो आणि पूर्णपणे ठप्प झालेली वाहतूक. साताऱ्याकडून मुंबईकडे जाणारी लेन पूर्ण बंद झाली होती. अग्निशमन अधिकारी देवेंद्र पोटफोडे यांच्या नेतृत्वाखाली चार अधिकारी आणि चाळीस जवान जीव धोक्यात घालून बचाव कार्यात झोकून देतात. आग इतकी भयानक की जवळ जाणंही कठीण, तरीही जवान आगीवर नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. आणि त्यानंतर हळूहळू या दुर्घटनेचं भीषण चित्र स्पष्ट होतं. कंटेनरमधून दोन पुरुषांचे तर कारमधून दोन पुरुष, दोन महिला आणि एक लहान मुलगी असे एकूण सात मृतदेह बाहेर काढले जातात. जखमींची संख्या मोठी आहे आणि आणखी काही व्यक्तींचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिलेली माहिती आणखी हादरवणारी. एक मोठा कंटेनर वेगात होता, ताबा सुटल्यासारखा. त्याने आधी अनेक वाहनांना मागून जोरदार धडक दिली. त्याच धक्क्यामुळे शेकडो मीटर परिसरात गोंधळ माजला आणि काही क्षणात वाहने पेट घेत गेली. नवले पुलावरची ही दुर्घटना फक्त अपघात नाही, तर वेग, निष्काळजीपणा आणि रस्ते सुरक्षिततेचा मुद्दा किती महत्त्वाचा आहे, किती भयानक परिणाम अपघाताने होऊ शकतो याची जिवंत जळती आठवण आहे. नवले पुलानं भीषण आक्रोश पाहिला. सात कुटुंबांनी आपले प्रियजन गमावले आणि पुणे शहर पुन्हा एकदा हादरलं. वाहन चालवताना स्वतःची आणि इतरांचीही काळजी घ्या. गाडी चालवताना संयमाने आणि शांतपणे चालवा. आपली घरी कोणीतरी वाट पाहत आहे याची जाणीव ठेवून स्वतः वाहन चालवताना इतरही वाहनांचा विचार करून आरटीओने घालून दिलेल्या वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. जीवन एकदाच मिळते, सुरक्षित राहा, सावध राहा.
अशाच महत्त्वाच्या घडामोडींची माहिती मिळविण्यासाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत, बहुजनांच्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.